नमस्कार मित्रांनो, मी swatitorsekar eshapruthviमध्ये तुमचं स्वागत करते. बिहारची निवडणूक आणि त्याच्यामध्ये झालेला भाजपचा विजय हा जितका सुखद ठरला भाजपच्या समर्थकांसाठी, तितकाच बुचकळ्यात टाकणारा आणखी एक विषय होता आणि तो म्हणजे प्रशांत किशोर. प्रशांत किशोर यांचं नाव गेले 2 ते 3 वर्ष मीडियामधून गाजत होतं. खरं सांगायचं तर गेली 2 ते 3 वर्ष ते एका वेगळ्या भूमिकेमधून आपल्या समोर येत होते, परंतु त्यांचं नाव जे आहे ते 2013-14 पासून आपल्याला माहिती होतं आणि सुरुवातच त्यांनी केली ती 2014च्या मोदींच्या देदीप्यमान विजयानंतर. त्यांचं नाव हे चुनावी रणनीतिकार म्हणून ते उदयाला आले. त्यांनी अनेक पक्षांना मदत केली. मग त्याच्यात नितीश कुमार होते, त्याच्यामध्ये तमिळनाडूचे निवडणूक होती, त्याच्यामध्ये दिल्लीमधला आपचा विजय होता. एका ठिकाणी त्यांना <laughs> विजय मिळाला नाही आणि तो म्हणजे काँग्रेस सोबत काम करत असताना युपीची जी निवडणूक झाली त्याच्यामध्ये त्यांच्या काही ज्या सजेशन्स होत्या त्या काँग्रेस पक्षांनी न स्वीकारल्यामुळे सगळंच एकंदरीत त्यांचं गणित जे आहे ते विरघळून गेलं. असे हे प्रशांत किशोर ज्यांच्या मागे एक विजयांची मालिका होती आणि हा माणूस जेव्हा निवडणुकीच्या राजकारणामध्ये आपण उतरायचं ठरवतो तेव्हा निश्चितच एक कुतूहल तर जरूर होतं. त्या कुतूहलाच्या जोरावरतीच त्यांनी मीडियामधून मुलाखती देऊन, म्हणजे मुलाखतींचा खरं म्हणजे तर सपाटाच लावलेला होता त्यांनी, आणि त्याच्यामधून हे कुतूहल जे हे अधिकाधिक वाढवलेलं होतं. अगदी उत्सुकता शिगोशिग भरलेली होती लोकांच्या मनामध्ये. आणि त्यांना 2 कारणं होती. एक म्हणजे त्यांचा गाढा अभ्यास, निवडणुका आणि त्यांचे ज्या सगळ्या वेगवेगळ्या प्रकारच्या संख्या म्हणजे स्टॅटिस्टिक्स म्हणू आपण त्याला, आणि त्याचं एकमेकाशी असलेलं नातं आणि त्याच्यामधून नेमकी ज्याला आपण पतली गली म्हणू हिंदीमध्ये, तशी अशी छोटीशी अशी पळवाट अशी शोधायची की बस मग त्याच्यामधून काहीतरी वेगळं घडवून आणता येईल असा त्यांचा तो जो एक अदम्य विश्वास होता. एकंदरीतच निवडणुकीला जेव्हा एखादा नेता समोर जातो तेव्हा त्याची प्रतिमा कशी असावी, त्यांनी बोलावं कसं, त्याचा ड्रेस कसा असावा, इथपासून ते चुनावी घोषणा कशी असावी इथपर्यंत अतिशय बारकाईने अभ्यास करणारा आणि विचार करणारा हा माणूस हा जेव्हा स्वतः राजकारणात उतरायचं म्हणला तेव्हा सगळ्यांना खरोखरच आश्चर्य वाटलं. आणि ते ह्याचं समर्थन करत असताना 2 गोष्टी सांगायचे. ते म्हणायचे, मी स्वतः उतरत नाही, मी आजपर्यंत अनेक राजकीय पक्षांना मदत केली, निवडणूक जिंकण्यासाठी, आता मी जनतेला मदत करतोय. म्हणजे जनतेमधून नेते पुढे यावेत, आमदार म्हणून पुढे यावेत आणि त्यांना मी माझी कन्सल्टन्सी देतोय असं समजा तुम्ही. मी स्वतः निवडणूक लढवीन का नाही मला माहिती नाही वगैरे, वेगवेगळ्या पद्धतीने एक प्रकारची मखलाशी म्हणा तुम्ही. परंतु सरते शेवटी त्यांनी जनसुराज पार्टी जेव्हा स्थापन केली त्यावेळेला त्याचे ते अध्वर्यू असणार हे उघड झालेलं होतं. त्यांची जी विचारधारा आहे ती विचारधारा ह्या पक्षाची असणार हे सुद्धा उघड झालेलं होतं. ते वेगवेगळ्या पद्धतीने लपवण्याचा प्रयत्न जरी त्यांनी केला तरी देखील तो कधीही लपून राहिला नाही. पण एक मात्र गोष्ट महत्वाची आपल्याला मानली पाहिजे की प्रशांत किशोर यांनी आपली त्यांच्या मनामध्ये जी काही विचारधारा होती, जो काही राजकीय पक्ष होता, कशा प्रकारे त्यांनी निवडणुकीला सामोरं जावं याची जी काही त्यांनी एक कल्पना केलेली होती, त्याच्या मागे त्यांनी अथक परिश्रम केलेले होते. आपल्याला दिसून येईल की बिहारच्या खेड्या खेड्यामधून हा माणूस फिरला, पायी फिरला आणि त्याच्यासोबत अनेक जण त्या यात्रेमध्ये जॉईन होत होते. अगदी कर्पुरी ठाकूर ज्यांचा उल्लेख हल्ली हल्लीच पंतप्रधान मोदींनी केला, ते कर्पुरी ठाकूर हे बिहारमधले समाजवादी नेते आणि एक निष्कलंक माणूस आपण म्हणू. त्यांची खुद्द कन्या सुद्धा प्रशांत किशोर यांच्या सोबत आलेली होती. बिहारमधले जे पूर्वाश्रमीचे अनेक समाजवादी होते ते प्रशांत किशोर बरोबर आलेले होते आणि त्यांनी एक थिअरी मांडलेली होती आणि त्याच्यामधल्या दोन गोष्टी अशा होत्या की बिहारमध्ये काँग्रेस पक्ष उभा राहू शकत नाही, एक गोष्ट झाली. नंबर 2 ची गोष्ट त्यांची असं म्हणणं होतं की लालू त्यांचा जो काही आरजेडी पक्ष आहे तो इथून पुढे लोकांना लुभावू शकणार नाही, आकर्षित करू शकणार नाही, कारण त्यांचं जे स्वरूप लोकांच्या डोळ्यासमोर आलेलं आहे त्याच्यामधून लोक त्यांच्याकडे मतं देण्यासाठी वळू शकणार नाही. त्यामुळे बिहारमध्ये जर का काही निवडणुकीचा संघर्ष व्हायचा असेल तर तो नितीश कुमार यांच्या विरोधामध्ये ठामपणे उभ्या राहिलेल्या विरोधी नेत्याचा असेल. आपला नितीश कुमारांना विरोध का आहे याचं समर्थन करत असताना प्रशांत किशोर असं सांगायचे की मी तर त्यांच्याबरोबर काम केलं, त्यांच्या सोबत काम केलं, माझं आणि त्यांचं खटकलं इथे की त्यांनी बिहारच्या विकासासाठी तिथल्या लोकांची जी दुरवस्था आहे त्याच्यासाठी कुठलीही गोष्ट करायचं नाकारलेलं होतं. त्यांचं राजकारण नितीश कुमार यांचं भलत्या दिशेने चालताना बघून मी उद्विग्न झालो आणि मी ही पार्टी काढायचा विचार केला असं त्यांनी सांगितलेलं होतं. एक प्रकारे त्यांनी असं एक तुम्ही जर का त्यांचे ह्याच्या अगोदरच्या मुलाखती बघितल्या असत्या तर त्यांनी एका गोष्टीवरती भर दिलेला होता की जर का बिहार राज्य हे इथे जर का सुव्यवस्था असती, सुराज्य असतं, तर बिहारी माणसाला आपला राज्य सोडून बाहेरच्या राज्यांमध्ये पलायन करावं लागलं नसतं. पलायन हा शब्द वापरतात, म्हणजेच मायग्रंट वर्कर्स म्हणजे बिहार ही जी बिहारची आज ओळख झालेली आहे त्याच्यावरती ते टीकेचे आसूड ओढताना दिसत होते. दोन गोष्टी मी म्हणेन, आणि खास करून 2024 मध्ये जेव्हा मोदींची संख्या जी आहे ती 240 पर्यंत आली तेव्हा देखील ते टीव्ही समोर आलेले होते आणि त्याच्या अगोदर त्यांनी प्रेडिक्ट केलेलं होतं, भाकीत वर्तवलेलं होतं की मोदींना बहुमत तर मिळणार आहे म्हणून. परंतु ते बहुमत जेव्हा चुकलं, एकपक्षीय बहुमत चुकलं, भाजपचे 272च्या वर खासदार येऊ शकले नाही, तेव्हा ते पुन्हा एकदा मीडिया समोर आले आणि त्यांनी आपली चूक कबूल केली. परंतु त्यांनी मोदींच्या राजकारणामधल्या काही उणीवा दाखवण्याचा तेव्हा प्रयत्न केलेला होता आणि ह्याच उणीवा ह्या बिहारपर्यंत कशा पोचल्या आहेत अशी एक त्यांची ती विचारधारा ते बोलून दाखवत होते. आणि मग त्याच्यामध्ये गेल्या 10 वर्षामध्ये मोदींनी बिहारच्या विकासासाठी एकही बैठक घेतली नाही असा त्यांनी आरोप केलेला होता. अर्थात गेल्या काही म्हणजे 2025-24 मध्ये मोदी जिंकल्यानंतर गेल्या वर्षभरामध्ये आपण बिहारबद्दल इतक्या गोष्टी ऐकल्या की प्रशांत किशोरना हे सगळं माहिती होतं की नाही अशी मला शंका यायला लागली. ज्या झपाट्याने बिहार बद्दलच्या योजनांची घोषणा मोदी करत गेले आणि तिथल्या लोकांचा जो रिस्पॉन्स होता, उत्साह होता, तो प्रशांत किशोर यांना कसा दिसला नाही याचं मला नेहमी आश्चर्य वाटत होतं. असो, प्रशांत किशोर यांच्या भ्रमाचा भोपळा आज फुटलेला दिसतो, कारण त्यांनी एक तर सांगितलेलं होतं, एक तर राज्याची सत्ता माझ्या हातात येईल किंवा मी भुईसपाट होईल. तेव्हा ते भुईसपाट झाले हे त्यांचं भाकीत आज खरं ठरलेलं आहे. तुम्ही जर का निवडणुकांचे, मी एक 20-25 मतदारसंघाचाच निर्णय बघितला, फारसे बघितले नाहीत, पण माझ्या लक्षात आलं की तेवढ्या ह्याच्यामध्ये जनसुराज पार्टीचा एकमेव कॅन्डिडेट आहे जो 10,000 मतांची जी मर्यादा आहे ती ओलांडू शकला, अन्यथा उरलेले सगळे जे आहेत ते 10,000च्या आतले आहेत असं मला दिसलं. व्हेअरॲज तिथल्या बिहारच्या निवडणुकांचे तुम्ही जर का रिझल्ट बघाल तर 80-90 हजार 1 लाख पर्यंत मतं मिळवणारी माणसं ही विजयी झालेली दिसतात. बिहारचं एक वैशिष्ट्य मी म्हणेन या निवडणुकीचं की 10,000 पेक्षा कमी मतं मिळवून विजयी झालेले उमेदवार कदाचित फार कमी असतील. म्हणजे मी जी 25-30 बघितले मतदारसंघ त्याच्यामध्ये तर हार्डली मला 3 ते 4 असे भेटले की ज्याच्यामध्ये मताधिक्य जे आहे ते 10,000 पेक्षा कमी असल्याचं दिसलं. एक मतदारसंघ होता जिथे हार्डली 100च्या आसपास आणि तिथे CPI MLP म्हणजे नक्षलवादी कॅन्डिडेट जो आहे तो फार कमी फरकाने हरलेला मला दिसला. मी बिहारमधल्या नक्षलवाद आणि त्याच्या प्रभावाबद्दल तुमच्याशी बोललेली आहे, तेव्हा तो एक वेगळा विषय आपण कधीतरी वेळ मिळाला की करू. पण प्रशांत किशोर यांचं गणित चुकलं कुठे? गेल्या 2.5 ते 3 वर्षामध्ये ते जेव्हा पायी फिरत होते, गावागावातून फिरत होते, तेव्हा लोक त्यांच्या मागे उभे राहताना दिसत होते, त्यांचं म्हणणं लोकांना पटत होतं असं दिसत होतं. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे प्रशांत किशोर असे मोहरून गेलेले मी बघितले, आणि ते कधी, तर त्यांच्या सभेमध्ये मोठ्या प्रमाणावरती मुस्लिम येत होते आणि ते मुस्लिम लब्बाईक लब्बाईक म्हणून ओरडून दाखवत होते. म्हणजे लब्बाईक लब्बाईक म्हणजे ते प्रेषिताला असं सांगतात की प्रेषिता मी इथे आलेलो आहे, म्हणजे तुझ्या समर्थनासाठी आलेलो आहे, असं ज्या वेळेला सांगायचं असतं तेव्हा ते लब्बाईक लब्बाईक म्हणतात. आणि अशी माणसं आपल्या सभेमध्ये एवढ्या मोठ्या प्रमाणावर येत आहेत म्हटल्यानंतर प्रशांत किशोर मोहरून गेलेले मी बघितले. पण निवडणुकीचं गणित जे आहे ते हे गणित त्यांना कदाचित जमलं असेल, पण प्रत्यक्ष निवडणूक आली की दोन प्रकारचे मतदार कशी मतं देतील ह्याचं गणित मात्र प्रशांत किशोर यांचं पूर्णपणे चुकल्याचं मी तुम्हाला ठामपणे सांगू शकते. कारण त्यांचं सगळं जे गणित होतं ते राहुल गांधींच्या बाबत बोलताना थोडंसं स्पष्ट झालेलं होतं. तर ते काय म्हणाले काँग्रेसच्या बाबतीमध्ये, अरे 18-19% तर इथे नॉन हिंदू आहेत आणि ते जे काही मत आहे, ती जी मतपेटी आहे ती तर तुमची असायला पाहिजे. आणि मग उरलेल्यामध्ये तुम्ही जर का 7 ते 8% आणू शकलात तर तुमचा वोट शेअर जो आहे तो 25-27% जाऊ शकतो. हे प्रशांत किशोर यांचं गणित होतं. ह्याचाच आहे गणित ते काँग्रेससाठी सांगत होते, पण बिहारच्या निवडणुकीमध्ये आपल्या पक्षाकडे ही मतं यावीत, म्हणजे पूर्ण मुस्लिम मतपेटी यावी आणि मग हिंदूंमधली 7 ते 8% मतं आपल्याकडे आपण आकर्षित केली तर I could be a very strong candidate. हे त्यांचं जे म्हणणं आहे ते चुकीचं नव्हतं, हे लक्षात घ्या. पण दोन गोष्टी झाल्या. एक म्हणजे त्यांनी अंडर एस्टिमेट कोणाला केलं असेल तर ते मोदींना केलं. मोदी आणि त्यांच्या बाबत सोबत असलेला त्यांचा जो मतदार वर्ग आहे त्याच्या निष्ठेबद्दल प्रशांत किशोर अंधारात राहिले असं मला म्हणायचं. आणि त्याच्याबाबत मी असं म्हणेन की 2024 ला मोदींना आपण पूर्ण बहुमत देऊ शकलो नाही ह्याचं शल्य एक वेळ मोदींच्या मनात नसेल पण त्याच्या मतदाराच्या मनामध्ये आहे की पुन्हा ही वेळ माझ्या नेत्यावरती मी येऊ देणार नाही. हा एक प्रकारे प्रण केलेला आहे भाजपच्या मतदारांनी आणि ते आजच्या घडीला मोदींना सोडून दुसऱ्या कोणाकडे जरी जातील हा पूर्णपणे मोठा भ्रम ठरला. आणि ही जी जनमनाची जी नाडी आहे ती नाडी ओळखण्यामध्ये प्रशांत किशोर हे अपयशी ठरले असं मला वाटतं. त्याला जी धार आली, हे जे शल्य जे आहे ना लोकांच्या मनामधलं, त्याला धार कुठे आली तर ती ऑपरेशन सिंदूरमुळे आली. इतक्या सगळ्या गोष्टी मोदींनी काश्मीरसाठी केल्या आणि तरी सुद्धा हे लोक जर का अशा प्रकारचे दहशतवादी हल्ले करत असतील तर त्यांचा ठावा ठिकाणा मोदींनी लावला पाहिजे, अगदी व्यवस्थित त्यांना वाटेल लावलं पाहिजे, अशा मताची ही मतपेटी आहे. आणि ती मतपेटी आता त्यांना एक गोष्ट माहिती आहे की हे जर का शिरजोर झाले तर हे आमच्या डोक्यावरती मिरे वाटतील आणि ते वाटू नयेत असं वाटणारी ही मतपेटी आहे आणि तिच्यासाठी कोणीही पर्याय नाहीये देशामध्ये. तो पर्याय फक्त जर का भाजप असेल तर ही मतपेटी ही फुटेल आणि लोक आपल्याकडे येतील, ही त्यांची दुसरी कल्पना ठरलेली आहे. आणि तिसरी जी कल्पना मी तुम्हाला सांगते ती अत्यंत महत्वाची आहे, लक्षात घ्या, अतिशय महत्वाची आहे, जी प्रशांत किशोरना खरं म्हणजे माहिती असायला पाहिजे होती, परंतु त्याच्याबाबत ते अनभिज्ञ होते असं दिसतं. मी याबाबत कदाचित आधी चर्चा केली असेल की मुस्लिम मतपेटी जी आहे आपल्या देशामधली ती पहिल्यांदा बघते, तिचा ओव्हरऑल कल जो आहे तो अँटी बीजेपीचा आहे, की त्यांना भाजप सत्तेमध्ये नको आहे. मग ते प्रत्येक मतदारसंघाचा वेगळा विचार करतात. अमुक मतदारसंघ आहे, अररिया हा मतदारसंघ आपण समजा घेतला तर या मतदारसंघामध्ये भाजपचा उमेदवार XYZ आहे. या XYZ ला कोण हरवू शकतो? आरजेडी हरवू शकते का? बसपा हरवू शकतो का? कम्युनिस्ट हरवू शकतात का? काँग्रेस हरवू शकतं का? ह्याचं पहिल्यांदा ते अनुमान बांधतात आणि मग जो संभाव्य उमेदवार आहे की जो भाजपला हरवू शकतो, त्याला तगडं आव्हान उभं करू शकतो, त्याच्या मागे एक गठ्ठा ही मतपेटी जात असते. तेव्हा ही मतपेटी जी आहे ती अँटी बीजेपी वोटिंग करते. मग प्रत्येक मतदारसंघामधला जो समर्थ उमेदवार असेल त्याच्या मागे ते उभे राहतात. मग एखाद्या मतदारसंघात आरजेडी प्रभावी असेल त्याच्यासोबत, काँग्रेस असेल त्याच्यासोबत, कम्युनिस्ट असेल त्याच्यासोबत, पण आपली मतं ही भाजपच्या पारड्यात पडू नये ह्याची काळजी घेणारी मुस्लिम मतपेटी आहे आणि ही मतपेटी आपल्याकडे येईल हा त्यांचा मोठा भ्रम ठरला. जर का एखाद्या मतदारसंघामध्ये मुस्लिम मतपेटीला वाटलं असतं की जनसुराज पार्टी ही भाजपला आव्हान देऊ शकते आणि एक नंबर नाही तर निदान 2 नंबरला येऊ शकते, असं जर का चित्र असतं तर मुस्लिम मतपेटी ही जनसुराज पक्षाकडे सुद्धा वळली असती. पण तशा प्रकारची परिस्थिती बिहारच्या एकाही मतदारसंघामध्ये प्रशांत किशोर निर्माण करू शकले नाही, हे त्यांचं सर्वात मोठं अपयश आहे. याचाच अर्थ असा की कुठे ना कुठेतरी त्यांना जे वाटत होतं की हिंदू मतदार जो आहे त्यातला 7 ते 8% मतदार हा मी माझ्याकडे खेचून आणेन, ही त्यांची जी कल्पना होती ती फोल ठरली. हा मतदारसंघ कुठला आहे तर ते एक्सप्लेन करायचे की बिहारमध्ये हा समाजवादी विचारधारेचा जन्मस्थान आहे आणि हे असं ते म्हणजे एक व्हेरी स्ट्रॉंग करंट आहे बिहारच्या राजकारणामध्ये समाजवादी विचारसरणीचा. आणि मग ह्या विचारसरणीचा जो मतदार आहे तो माझ्यासोबत येईल, तो हिंदू असेल, ही त्यांची कल्पना होती. परंतु तिथेही ते तोकडे पडलेले आपल्याला दिसतात. आणि म्हणून मी म्हटलं त्याप्रमाणे मी जे 25-30 मतदारसंघ बघितले त्याच्यामध्ये प्रशांत किशोर यांचा केवळ एक जो प्रतिनिधी आहे त्यांनी 10,000च्या वर मतं मिळवलेली मला दिसली, उर्वरित ठिकाणी दिसली नाही. सगळ्यात महत्वाचं असं की मला प्रत्येक मतदारसंघामध्ये जनसुराज पार्टीचा उमेदवार उभा असलेला सुद्धा दिसला नाही. तेव्हा आता मला ते शोधून काढायचं आहे की नेमके किती उमेदवार ह्यांनी उभे केलेले होते. म्हणजे ते जे मोठा दावा ठोकत होते की आम्ही मुख्यमंत्री पदापर्यंत जाऊ शकू, तो दावा करण्याच्या साठी योग्य असलेले संख्येने तरी उमेदवार त्यांचे उभे होते की नाही याची मला आज शंका येते आहे. हीच जर का परिस्थिती असती तर त्यांनी जे काय 1% किंवा 2% मतं मिळवली असतील समजा बिहारच्या एकंदरीत निवडणुकीमध्ये, ती जर का त्यांनी जोडली असती अँटी बीजेपीला तर कदाचित काही ठिकाणी चित्र पालटलेलं आपल्याला दिसलं असतं. परंतु त्यांचा आग्रह होता शेवटपर्यंत की मी कोणासोबतही जाणार नाही, मी स्वतंत्रपणे निवडणूक लढवणार आहे. ती त्यांनी लढवली सुद्धा, परंतु त्याची गोळाबेरीज काय झाली त्यांना माहिती. आणखी एका बाबतीमध्ये त्यांचा जो भ्रमनिरास झालेला मी बघीन आणि तो म्हणजे यादव मतपेटीचा. जे कोणी ज्याला जमिनी तौर पर म्हणतात तसे जे फिरणारे जे लोक होते त्यांनी एक गोष्ट सांगितली की आपल्या हातामधून सत्ता गेलेली आहे याचं प्रचंड शल्य तिथल्या यादव समाजाला आहे. म्हणजे जोपर्यंत आरजेडी ही सत्तेवर आहे तोपर्यंत ते यादवांचं राज्य असतं. भले यादवांना काही मिळालं नाही तरी चालेल, परंतु एक आत्मिक समाधान म्हणतो ते समाधान ह्या यादव समुदायाला होतं. आणि आपल्या हातून सत्ता गेल्याचं जे एक बोचरं दुःख आहे त्या दुःखाचं परिमार्जन करायचं तर मला आरजेडी बरोबर जायला पाहिजे असा कुठेतरी एक ग्रह झालेला या यादव समाजाचा दिसला, असं हे लोक फिरताना जे होते ते सांगत होते. आणि म्हणून आरजेडीच्या मागे यादव समाज बऱ्याच मोठ्या प्रमाणात गेला असं आता म्हटलं जातंय, परंतु त्याच्याबाबत माझ्याकडे सध्या तरी तपशील नाही. एक मात्र मी म्हणेन की मुस्लिम मतपेटी जी आहे, मी म्हणते त्याप्रमाणे ती निश्चित फिरली, ती निश्चित फिरलेली दिसते आपल्याला. आणि म्हणूनच आरजेडीला जी काही आज जागा मिळाल्या, 25 मिळाल्या असतील तर निदान विरोधी पक्षनेता हे पद तरी मिळेल, परंतु तेवढ्याही नसतील, 24 का 25 काही असतील तर त्याप्रमाणे त्यांचं भवितव्य पुढचं ठरणार आहे. स्वीपिंग म्हणजे ज्याला आपण म्हणतो अक्षरशः निवडणूक स्वीप केली, झाडू लावून सगळ्या जागा, 203 जागा मिळवणं ही सोपी गोष्ट नाही. 243 या संख्येमध्ये हा महापराक्रम एनडीए करू शकली. याचं कारणच एक आहे की समोरची जी पार्टी आहे तिच्याबाबतचा भ्रमनिरास. हे जे आपल्याला सांगितलं जात होतं की आरजेडीचा जंगलराज तुम्हाला परत हवंय का, या जंगलराजच्या विरोधामध्ये महिला उभ्या राहिल्या आणि त्याच्यात मुस्लिम महिला सुद्धा होत्या, हे वैशिष्ट्य आहे. तेव्हा मुस्लिम मतपेटी जर का कुठे फुटली असेल तर ती महिला विरुद्ध पुरुष अशी फुटलेली आपल्याला कदाचित असू शकेल. आणि यावेळेला जे बुरखा सुद्धा चेक करण्याचं तंत्र निवडणूक आयोगाने बघितलं त्याच्यानंतर हा मतदार निर्धास्त झालेला असावा. तेव्हा आरजेडीची संख्या जी कमी झाली ती काही यादव त्यांच्या सोबत गेले, काही कदाचित फुटले असतील आणि अर्थातच त्यांची मुस्लिम मतपेटी फुटली. तिसरी गोष्ट, SIR मधून जे बोगस मतदार होते ते वजा झाल्यानंतर या सगळ्या पक्षाची झळाळी निघून गेलेली आपल्याला दिसते. तेव्हा हे आहे बिहारच्या निवडणुकीचं सार. प्रशांत किशोर यांना पराभवाचं शल्य जरूर असेल, त्यांच्यासारखा माणूस हा संपूर्ण डेटा तपासल्याशिवाय आणि त्याच्यामधून काही निष्कर्ष काढल्याशिवाय माध्यमांसमोर येईल असं मला वाटत नाही. ते विचारी तर आहेतच, त्यांच्या मागे पॉलिटिकल त्यांची काही जी असेल ती आयडिओलॉजी आहे. पण एका बाबतीमध्ये मी असं म्हणेन की युपीमध्ये जेव्हा काशीराम आणि मायावती यांनी आपला पक्ष उभा केला, बहुजन समाज पार्टी, तेव्हा त्यांच्या डोक्यामध्ये एक कल्पना क्लिअर होती आणि ते असं म्हणायचे, पहिला चुनाव हारने के लिए, दूसरा चुनाव लढने के लिए, तीसरा चुनाव जीतने के लिए. म्हणजेच आपल्या पक्षासमोर कमीत कमी 10 ते 15 वर्षाचा पट घेऊन हे नेते युपीमध्ये काम करत राहिले. तेवढं जर का पेशन्स प्रशांत किशोरकडे नसेल तर मात्र कठीण आहे. पराभवानंतर जी पार्टी जगू शकते ती खरी पार्टी असते, कारण ती मग लॉंग टर्म काहीतरी परिणाम दाखवू शकते. काशीराम हे पहिल्या निवडणुकीनंतर भुईसपाट झाले असतील, परंतु त्यांनी काम करायचं सोडलं नाही, म्हणून दुसऱ्या निवडणुकीपर्यंत ते निवडणूक लढवण्याच्या परिस्थितीत आले. आपला पक्ष हा निवडणूक लढवायच्या परिस्थितीत नाही, तो आता नुसतं पदार्पण करतो आहे याचं भान प्रशांत किशोरकडे नव्हतं, जे काशीरामकडे होतं. याचाच अर्थ असा की तो काशीराम सारखा नेता जो आहे तो जमिनीवर पाय लावून असलेला नेता होता. प्रशांत किशोर यांना राजकारण समजत असेल परंतु निवडणुकीचं राजकारण मात्र समजत नाही, ही गोष्ट आता प्रकर्षाने पुढे येते आहे. तेव्हा सल्लागार म्हणून काम करणं वेगळं आणि राजकारणी म्हणून काम करणं वेगळं, ह्याच्यामधला जो फरक आहे तो अधोरेखित होऊन त्यांच्यापर्यंत पोहोचेल आणि ते संयमी आणि बुद्धिवादी असल्यामुळे त्या निष्कर्षांपर्यंत पोहोचतील आणि त्यावर कारवाई करतील अशी आपण आशा करू शकतो. तिसरी एक अजून गोष्ट सांगायची म्हणजे आपनी जे काही करून दाखवलं भारतीय राजकारणामध्ये त्यातून कुठच्याही नव्या पक्षाच्या मागे जाताना इथला मतदार जो आहे तो 100 वेळा विचार करणार आहे आणि हा तोटा जो आहे तो तोटा प्रशांत किशोरना सुद्धा भोगायला लागणार आहे. तेव्हा काशीराम म्हणाले तशी तिसरी निवडणूक जिंकण्यासाठी हे जे आहे ते किशोरच्या बाबतीमध्ये चौथी पाचवी सुद्धा होऊ शकते. लंबी रेस का घोडा ते आहेत की नाही हे त्यांनी स्वतः सिद्ध करायचे. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल अशी आशा करते. तुम्हाला आवडला असेल तर ही लिंक शेअर करा, व्हिडिओला लाईक करा, चॅनेलला सबस्क्राईब करा आणि तुमचं सहकार्य माझ्यासोबत असंच राहू द्या. नमस्कार.